Pachora शहरातील चारा कुट्टीने भरलेल्या गोदामला मध्यरात्री अचानक भीषण आग लागली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अद्यापही दहा तासांपासून सुरूच आहेत. Pachora शहरातील सिंधी कॉलनीमधील विकास दूध फेडरेशन बाजूलाच असलेल्या गोडाऊनमध्ये गुरांसाठीची चाऱ्याची कुट्टी भरून ठेवलेली होती. साहेबराव सुका हटकर, दत्तू सुका हटकर, बाळू हटकर, धनराज हटकर यांच्या मालकीच्या गोडाऊनला आज दिनांक वीस जून रोजीच्या मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. शंभर गुरांसाठीचा सुमारे चारशे ट्रॅक्टर चाऱ्याची कुट्टीने हे गोदाम भरलेले होते. या गोदाममधील चारा कुट्टीने मध्यरात्री अचानक पेट घेतल्याने संपूर्ण चाऱ्याची कुट्टी ही जळून खाक होत आहे. शेतकऱ्यासमोरच गुरांसाठीच्या चाऱ्याची राख रांगोळी होत आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत मध्यरात्रीपासून आग विझवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाचे कर्मचारी फिरोज खान, राजू भोसले, दीपक पाटील, अनिल बागुल हे करीत आहेत. मात्र मोठ्या प्रमाणात चाऱ्याची कुट्टी असल्याने लागलेली आग विझवण्यात अडचणी येत असून बराच वेळ लागत आहे. शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शंभर गुरांना आता खायला काय घालावे असा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर उपस्थित झाला आहे. तरी सुमारे पंधरा ते सोळा लाख रुपयांची राख रांगोळी होताना या ठिकाणी दिसून येत आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.